नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी आनंदाची बातमी. जून महिन्याचे वेतन अदा करण्याबाबत महत्त्वपूर्ण अपडेट, तर शासनाकडून परिपत्रक निर्गमित. चला तर पाहूया ही आनंदाची बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. कर्मचाऱ्यांचे माहे जून महिन्याचे वेतन अदा करण्याबाबत एक महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे. सदर शासन परिपत्रकानुसार नमूद करण्यात आले आहे की कर्मचाऱ्यांची देयके फॉरवर्ड करण्याचा अंतिम दिनांक हा 16 जून 2025 असणार आहे. तर कार्यालयाकडून हार्ड कॉपी प्रतिस्वाक्षरीसह सहाय्यक लेखा अधिकारी यांना सादर करण्याचा अंतिम दिनांक हा 17 जून असा असणार आहे. तसेच पंचायत समिती सहाय्यक लेखा अधिकारी यांनी सदरचे देयके तपासणी करून प्रतिस्वाक्षरीसह परत करण्याचा अंतिम दिनांक 20 जून 2025 असा असणार आहे. तसेच परिपत्रकानुसार पंचायत समिती सहाय्यक लेखा अधिकारी यांची देयके तपासणी झाल्याच्या नंतर फॉरवर्ड करण्याचा अंतिम दिनांक 20 जून असा असणार आहे. लेखा शाखा येथे सादर करण्याचा अंतिम दिनांक हा 23 जून 2025 असणार आहे. आता या निर्णयामुळे कर्मचाऱ्यांचे वेतन विहित कालावधीमध्ये होणार असल्याचे परिपत्रकाद्वारे जाहीर करण्यात आलेले आहे.